मैताच्या डोक्यात दगड आपटून चेहरा केला चेंदा मेंदा मैताच्या सोबत कंपनीत कामाला असणारेच निघाले खून करणारे आरोपी खून करून गावी उत्तर प्रदेशला गेल्याचे पोलिसांना लागला सुगाव स्थानिक सीसीटीव्ही मध्ये संशयित आढळल्याने पोलीस तपासाला मिळाला वेग दोन्ही आरोपींची कल्याण रेल्वे स्टेशन वर पोलिसांनी केली व वडा पोलिस मध्ये गुन्हा नोंद सात तीन दोन हजार एकोणीस रोजी पाटील यांनी आम्हाला फोनवर कळवले की जगदंबा स्टील कंपनीच्या पाठीमागे जंगलामध्ये एक अज्ञात इशम मय तावसेर पडलेला आहे आणि त्याच्या डोक्यांना रक्त येत आहे सध्याची बातमी मिळताच आम्ही सर्व पथक घटनास्थळी रवाना झालो घटनास्थळी जाऊन पाणी गेलं असतं त्या ठिकाणी एक पंचवीस चे तीस वय वर्षाचा त्याच्या डोळक्यावर मोठा दगड मारून ते जखम होऊन त्याच्यातून रक्त येत होतो आणि तो, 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 तो जागा मय झाला होता तत्काळ आम्ही पंचनामा करून डेड बॉडी ताब्यात घेऊन पीएम साठी बारा रुग्णालयाचे पाठवून नंतर त्या जी कंपनी आहे जगदंबा स्टील कंपनी आणि इतर ज्या स्टील मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे त्याच्यातील तो वर्कर असावा असा आमचा अंदाज होता परंतु त्याचा चेहरा विद्रुप झाल्यामुळं त्याची आयडेंटिटी होत नव्हती आम्ही प्र प्रथमता पुण्याच्या तपासामध्ये गुन्हा दाखल करून प्रथम त्याची आयडेंटिटी आम्ही शोध घेतला आणि त्याची ओळख तो, तो, तो जगदंबा स्टील कंपनीमधील एक वर्कर असल्याचे निष्पन्न झाले नंतर आरोपीचा शोध चालू केला असता त्याच कंपनीमधील दोन आरोपी धर्मराज कम गुरुफू बाबलू कमलेश गोस्वामी वय बावीस वर्ष रंजनलाल किशनलाल रावत वय बोतीस वर्ष हे सर्व राहणारे गुन्हा उत्तर प्रदेश राज्यातले आहे त्या आरोपींना आम्ही आणून ते आरोपी आम्हाला पुण्याचे ते असल्याची माहिती मिळतात ते कल्याण स्टेशन याकडे वळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सर्व आमचे पथक कल्याण रेल्वे स्टेशन येथे पाठवून सर्व आम्ही त्या ठिकाणी ट्रॅप लावून ते दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतले आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये आम्ही इंटरव्हेट केलं असतं त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे गुन्ह्याचं कारण फोन करण्याचं कारण विचारलं असं त्यांनी सांगितलं की त्यांनी जे मैताला जे आरोपी आहे त्यांनी पैसे उचले दिले होते आणि जे महितने ते पैसे आरोपीकडे राग रागमान भरून आरोपीने तो खून केलेला आहे तत्कालीन पैशाच्या कारणामुळे तो खून झालेला आहे दोन्ही आरोपी अटक आहे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे तत्काली गुन्ह्याचा तपासे त्याला